हॅलो, नमस्कार. मी दीपिका पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन लाईव्हमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. मगाशी मी कनेक्ट केलेली संध्याकाळची लाईव्ह, पण त्रिशिका अगदीच रडत असल्यामुळे मग मला डिस्कनेक्ट करावी लागली. अगदी आताही <laughs> थोडाच वेळासाठी मी कनेक्ट केलेली आहे. खेळत आहेत मुलं, बघूत किती वेळ मला बोलू देत आहेत. <laughs> जय खानदेश. अगदी सतीश भाऊ, तुमचं खूप खूप स्वागत आहे. प्रॉपरली ना कोणतेच व्हिडिओ टाकता येत नाहीत असं होतंय माझं. झालंय का तुमचं जेवण? हॅलो सतीश भाऊ, झालंय का तुमचं जेवण वगैरे? <laughs> खानदेशी भाषा लिहित होतात. ओके. जेवण होईना का तुमनं? काय बनाडेल से आज खायले तुमनाकडे? आमनाकडे वांगणा भरीत बनाडेल होता आज. ओके. आमनाकडे झुणका झुणका भाकरी आणि काय म्हणतात मूगदाल खिचडी. <laughs> मला येत नाही खानदेशी भाषा भाऊ, पण छान आहे. तुम्ही लिहिता कमेंटमध्ये तर छान वाटते.
तुम्हाला सगळ्यांचं स्वागत से आमना लाईव्ह <laughs> काय म्हणतात? <laughs> काय का असेना आज ना पण फारच मला असं म्हणजे असं टेंशन आलेलं थोडं. म्हटलं आपलं वॉच आवर्स कंप्लीट होत नाही आहे. मी असं काय करू म्हटलं की प्रॉपरली टायमिंग पण देता येत नाही आहे आणि लाईव्ह कनेक्ट करते तेव्हा मुलांचं हे असतं, परत बाकी साऱ्या जबाबदाऱ्या पण असतात. अगदी असं वाटतंय की कसं काय आपण कंटेंट हे करूयात की ज्यामुळे लवकरात लवकर आपलं वॉच आवर्स कंप्लीट व्हावं. असं थोडं डोक्यामध्ये विचार असतात, प्रत्येकाच्याच काही ना काही असतं. तसंच माझ्यासोबत झालं आहे आज. वहिनी आपण कुठून आहात? लक्ष्मण भाऊ मी खेडवरून लाईव्ह करते, रत्नागिरी खेड. ताईसाहेब जेवण झालं का? भीमराव भाऊ झालंय माझं जेवण, तुमचं झालंय का? काय वय अनन्या? उन्नती ताई हाय, ताई हाय. ताई जेवण झालं का? होय जेवण झालंय, जेवण झालंय माझं. आत्ता लाईव्ह कनेक्ट करण्यासाठी म्हणलं तर आज हेच आता मी कनेक्ट करणार नव्हती, पण अगदी फारच असं मला वेगळंच हे वाटत होतं. मगापासून एकच विचार करत होते की माझ्याच्याने होईल का नाही, होईल का नाही, कारण की फारच हे लागतं बघा इथे. अक्षरशः जे घंटे असतात ना, चार हजार घंटे पूर्ण करणं म्हणजे काय जोक नाही अक्षरशः. माझं ना असं हे झालंय की मी काय कंटेंट क्रिएट करू असं झालंय माझं. ताई नमस्कार, जेवण झालं का ताई? होय <laughs> जेवण झालंय भाऊ, साई भाऊ. <laughs> टेन्शन लेवना नाही, आराम आरामाने से होईन से. होय ते आहे भाऊ, टेन्शन नाही घ्यायचं, पण कुठंतरी एक मनाला वाटतं ना की आपण करतोय, आपण करतोय, पण कुठेतरी आपले प्रयत्न कमी पडतायत, कुठंतरी प्रयत्न कमी पडतायत आणि करायला तयार आहोत आपण प्रयत्न, पण वेळ पण त्यासाठी आपल्याला द्यावा लागतो ना, मग तो वेळ आपल्याला नाही देता येत आहे. या गोष्टीचं मला वाईट वाटत आहे. ताई म्हणायचे माफ करा. <laughs> भीमराव भाऊ हो, किरण जाधव भाऊ हाय, नमस्कार. जेवण झालं का? हो जेवण झालंय माझं. सुरेखा पाटील हाय, नमस्कार, तुमचं स्वागत आहे ताई. आज ना फारच एरवी मी असं हसत हसत नेहमी सगळ्यांचं स्वागत करते, पण आज अक्षरशः मलाच टेन्शन आलंय. <laughs> असू द्या. कसे आहात तुम्ही? मी छान आहे. तसं तर छान आहे, काही तसं हे नाही. पण मला ना आज खरंच अक्षरशः असं किती वेळ मी याच गोष्टीचा विचार करत बसले की माझ्याच्याने होईल की नाही. हे जे घंटे पूर्ण आपल्याला करावं लागतात, तीनशे पासष्ट दिवसामध्ये करावं लागतं, हे टार्गेट असतं एकाच वर्षाचं. एका वर्षात जर कंप्लीट नाही झालं तर पुढच्या वर्षी परत परत मग आपल्याला त्याच उत्साहाने मेहनत करावी लागते, असं असतं. बघू, आपले सबस्क्रायबर्स तर गेन होत आहेत, वॉच आवर्स पण होईल होईल. अवघड आहे. जोपर्यंत आपण एखादी गोष्ट कर म्हणजे म्हणजे आता जे यूट्यूबर्स तयार होतात बघा, यूट्यूबर्स नवीन सुरुवात करतात, तेव्हा आपल्याला समजत नाही की आपल्याला काय काय गोष्टी कराव्या लागतात. पण जेव्हा आपण त्यामध्ये इन्वॉल्व्ह होतो आणि गोष्टी शिकायला लागतो तेव्हा जाऊन कुठंतरी कळत असतं की हेही सोपं नाही आहे, ह्या गोष्टी आपल्याला कराव्या लागतात असं वाटतं. नाही, जेव्हा आपण करायला स्टार्ट करतो तेव्हा कुठं त्याचं गांभीर्य कळतं आपल्याला. अक्षरशः आता माझ्यासोबत तसंच होतंय. बोला वहिनी. विनोद भाऊ हाय, बोला. यूट्यूब संबंधी सांगत होते मी, बस दुसरं काही नाही. जेवण झालं का? हो जेवण झालंय माझं. तुमचं झालंय का भाऊ जेवण? आणि अक्षरशः मी मला जेवढा वेळ कनेक्ट ठेवता येईल तेवढा वेळेस मी ठेवलेली आहे आत्ता लाईव्ह. त्रिशिका वगैरे जागी आहेत मुलं आणि एकदम रडायला लागले की मी बंद करत असते. हो आले होते, परत थोडंसं काम होतं तर गेलेत. हो बरोबर आहे. विनोद भिवडे भाऊ तुमचंही आहे का चॅनल? विषय चॅनलचा नाही, यूट्यूब चॅनलचाच नाही. एरवी आपण आपल्या आयुष्यात जगत असताना सुद्धा प्रायव्हेट जॉब करत असू किंवा कोणत्याही क्षेत्रामध्ये काम करत असू, ए शेतकरी असू, बिझनेसमॅन असू, काही काही असो बघा, सगळ्या क्षेत्रामध्ये आपल्याला मेहनत ही लागतच असते. आणि कुठेतरी एक डोक्यामध्ये टेन्शन असतंच की आपल्याच्यानं होईल का, आपल्याच्यानं होणार की नाही, होणार की नाही, असं असतं. सगळ्यांच्या बाबतीत सारखंच असतं. प्रांजल बोरा, हॅलो हॅलो प्रांजल ताई. वहिनी मी शेगाव येथे राहतो. ओके भाऊ, तुम्ही शेगावहून लाईव्ह बघताय, ठीक आहे, धन्यवाद. तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि झालंय का तुमचं जेवण? हाय किरण जाधव भाऊ, का विचारात पडलात तुम्ही? मी शेतकरी आहे. ओके ठीक आहे भाऊ. माझेही माझाही भाऊ शेतकरी आहे. माझे वडील शेतकरी आहेत, माझा भाऊ शेतकरी आहे. छोटा भाऊ फक्त जॉब करतो, प्रायव्हेट जॉब. असं असतं सगळ्यांचं सारखंच असतं, तेच सांगते मी. प्रत्येकाला काही ना काही टेन्शन हे असतंच. अमर यम हाय, हॅलो भाऊ, नमस्कार. आपण प्रत्येकजण असं धावत धावतोय कशा ना कशाच्या तरी असं मागं आयुष्याच्या याच्यामध्ये. कोणाला करिअर घडवायचं आहे, कुणाला काहीतरी हवं आहे, कुणाला काहीतरी असं आहे. प्रत्येक जणाचं एक लक्ष आहे, म्हणजे एक ध्येय आहे. आपलं गाव कोणतं आहे? माझं गाव आष्टा, तालुका माहूर, जिल्हा नांदेड.
एरवी तुम्ही सगळेजण बोलता, आज पहिल्यांदा मी माझ्या मनातलं जे असं मला टेंशन आलं होतं थोडंसं यूट्यूब संबंधी की माझ्याच्याने वॉच अवर्स कंप्लीट होणार की नाही, तेच मी सांगण्यासाठी लाईव्ह कनेक्ट केली. म्हटलं चला थोडंसं तुम्हा सर्वांशी बोलेल, तर म्हटलं थोडं टेन्शन असं पळून जाईल. <laughs> जेवण झालं दीदी? ओके, माझं जेवण झालंय, तुमचं झालंय का मनीष भाऊ? भीमराव भाऊ, टेन्शन लेने का नाही ताई, तुम्हाला आमच्यासारखे फक्त लाईव्हचे भाऊ नसून रिअल भाऊ आहेत. तुमच्या भाऊला सांगा काही अडचण. नक्कीच भाऊ, खरंच. आणि मी खरंच तुम्हा सर्वांसाठी मला जमेल तेवढी नेहमीच मी लाईव्ह कनेक्ट करण्याचा प्रयत्न करत राहीन. चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर सुद्धा मी करत जाईन लाईव्ह कनेक्ट, कारण की इतके सगळेजण तुम्ही छान असं बोलताय, त्यामुळे कुठेतरी मलाही एक मोटिवेशन मिळतं, प्रेरणा मिळते आणि छान वाटतं. सगळेजण असं चांगलं रिस्पॉन्स देतात, त्यामुळे छान वाटतं. विनोद भुड, वहिनी तुमचे छान विचार आहेत. धन्यवाद भाऊ. टेन्शन घ्यायचं नाही. <laughs> नाही नाही, आलं होतं टेन्शन, पण नाही घेणार टेन्शन. <laughs> प्रशांत भाऊ, लाईक डन, thank you. सत्य बोलत आहात तुम्ही. हां तेच ना, जे मला अनुभव येतात ना मी तुमच्यासोबत शेअर करत असते. अगदी माझं असंच आहे, माझ्या मनात काही राहत नाही, जे मनात आहे ते ओठावर आहे म्हणल्यासारखं असं असतं माझं. अमरियम, हो ओके. मध्येच डिस्कनेक्ट पण कर होऊ शकते बरं लाईव्ह मित्रांनो, म्हणजे कधी कधी मुलं रडायला लागली की मी एकदम बंद करत असते, त्यामुळे त्यासाठी मी माफी मागते सगळ्यांची, कारण की कधी कधी बाय पण म्हणायला मिळत नाही एकदम तुम्हा सर्वांना आणि लाईव्ह मला डिस्कनेक्ट करावी लागते. सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नहीं होता, बिलकुल सही है, खरंच आहे. आणि मी खरंच माझे प्रयत्न नक्कीच अजिबात सोडणार नाही मी माझे प्रयत्न. ठीक आहे, या वर्षाचं टार्गेट आहे, पण जरी यावर्षी माझं टार्गेट पूर्ण नाही झालं तर मी पुढच्या वर्षी ते टार्गेट पूर्ण करेन, पण मी माझे प्रयत्न नाही सोडणार. आणि तुम्हा सर्वांचं एवढं छान प्रतिसाद मिळतोय म्हणल्यावर बिलकुल मी हार मानणार नाही आहे. जेवायला तरी बोलवा, जेवण झाले का? भाऊसाहेब हो, माझं जेवण झालेलं आहे. आज झुणका बनवला होता, म्हणजेच बेसन बनवलं होतं आज. <laughs> बेसन, मूग डाळ, खिचडी आणि चपाती बनवली होती. तुमचं झालंय का जेवण? प्रयत्न करत राहतो, साथ ईश्वर देतो. बिलकुल बरोबर आहे भाऊ, प्रयत्नावर आपण विश्वास ठेवायला हवा आपल्या. नक्कीच मी माझे प्रयत्न चालू ठेवेन. आणि आपल्याला एक एक उत्सुकता असते ना, आपण जेव्हा प्रयत्न करतो तेव्हा कधी आपले प्रयत्न यशस्वी होतील, कधी यशस्वी होतील, ही ना उत्सुकता जी असते ना आपल्यामधली, ती उत्सुकताच आपल्याला असं चैन नाही पडू देत. अगदी तसंच माझ्यासोबत झालंय. हाय, मला योद्धका का ताई, तुमच्या भावाचं मुलगी दाखवा ना.
काय म्हणताय क्यूट आराध्या? भावाची मुलगी? हो, माझ्या भावाची मुलगी सुद्धा आहे. दाखवाल का असं म्हणताय का? ए अनु, आणि त्रिशिकाला घेऊन ये इकडं. नाही नाही नाही, त्रिशिकाला नको आणि त्रिशिका आणले तर रडायला लागेल ती. ऐकायलीस का? ए तूच ये थोडी. देवावर विश्वास ठेवा. बिलकुल माझा विश्वास आहे. गाव कोणते ताई? माझे गाव तुम्हाला बघायचंय सगळ्यांना. हा, तशाच उभ्या राहा. ती बघ आली की रडायला लागते ती. ही अनु आणि ही माझी मुलगी त्रिशू. ही अनु बघितले का? थोडस हा तिकडे, नाही तर परत इथे पाणी सांड हे सांड. आम्ही बीडकर. ओके. जगदाळा सहदेव. ओके. हजबंड नाही आले होते, गेलेच थोडेसे बाहेर. श्रीकांत भाऊ, ताई द्राक्षे पाठवू का तुम्हाला? <laughs> नाही नाही नका, तुम्ही खावा छान मस्त. श्रीकांत भाऊ, माझं ना वॉच आवर्स कंप्लीट झालेलं नाही आहे आणि त्यासाठी मी प्रयत्न करते. विषय हा नाही आहे हजबंड वगैरेचा, त्यांचा नाही आहे, त्यांना आवडत नाही व्हिडिओजमध्ये यायला, त्यामुळे ते कधी दिसत नाहीत, हा प्रॉब्लेम आहे. आणि चॅनल हे माझं मी माझ्या माझ्या प्रयत्नाने चालू केलेलं आहे आणि मला असं वाटतं की मी माझे प्रयत्न चालू ठेवेन आणि तुम्हा सर्वांचा एवढा छान सपोर्ट मिळतोय तर नक्कीच चॅनल मी ग्रो करू शकेल, हा विश्वास आहे माझ्यामध्ये तसा. हाय नीरज भाऊ, हाय, नमस्कार भाऊ, हाय बोल.
ये पण ये, आपण अभ्यास करूया.
ओके, त्यामुळेच चाललंय हे. श्रीकांत भाऊ, यामध्ये निगेटिव्ह का तुम्ही असं हे करताय? मला ना मगाशी पण हे केलंय, त्यामुळेच चाललंय हे. म्हणजे काय वाईट तर नाहीच हे करत आहे ना मी? तुम्ही माझी प्रत्येक लाईव्ह बघू शकता, त्यामध्ये प्रत्येकजण मला ताई म्हणून हाक मारतो, ताई म्हणून मला कमेंट करतो, सगळेजण एवढे छान प्रतिसाद देताय आणि तुमची मात्र असं निगेटिव्हली तुम्ही ती बोलताय. <laughs> ठीक आहे, काही हरकत नाही. एवढी धाडशी? हा मग धाडशी आहे मी, त्यात काही प्रश्नच नाहीये. चला असू द्या. अगं तिकडे ने ना तिला ना.
ताई, तुम्हाला आमचा भरपूर सपोर्ट आहे, तुम्ही आनंदी राहा. बिलकुल मी आनंदी आहे आणि नक्कीच मिस्टरांचाही माझ्या सपोर्ट आहे मला. अगदीच त्यांचा सपोर्ट नाही आहे असं नाही आहे, त्यांचा सपोर्ट आहे. फक्त त्यांना हे क्षेत्र फारसं आवडत नाही, बस एवढाच आहे. फारसं त्यांना आवडत नाही. हे मात्र गोष्ट खरी आहे की फारसं त्यांना हे क्षेत्र आवडत नाही. त्यांचं असं म्हणणं आहे की हे क्षेत्र थोडं रिस्की आहे. हो, मलाही माहीत आहे हे क्षेत्र रिस्की आहे, पण आपण जर चांगल्या प्रकारे काम करत असू तर नक्कीच हे क्षेत्र रिस्की नाही आहे. जय शिवराय, जय महाराष्ट्र. तुम्हाला चला, त्रिशिका रडते तर मी डिस्कनेक्ट करते, उद्याच्या लाईव्हमध्ये बोलूया. चला बा. हम्म. हम्म, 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 हम्म. ओ ओ ओ ओ नाही मा नाही. अ, उद्या मी लाईव्ह डिस कनेक्ट करेन. आतासाठी सगळ्यांना bye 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 bye. Sorry.